देवी Laxmi सांगते की तुमच्या घरातील या पाच वस्तू कधीही दुसऱ्यांना किंवा शेजाऱ्यांना देऊ नयेत. नमस्कार मित्रांनो, आज आपण माता लक्ष्मीची एक प्राचीन गोष्ट पाहणार आहोत. या कथेद्वारे तुम्हाला कळेल की स्त्रीने तिच्या घरातील कोणत्या वस्तू इतरांना देऊ नयेत. जी स्त्री या वस्तू इतरांना देते, देवी Laxmi तिच्या घरातून निघून जाते. त्यामुळे कृपया ही कथा आपण जरूर ऐकावी. जो कोणी ही कथा पूर्णपणे ऐकतो, देवी Laxmi त्याची झोळी आनंदाने भरते. मित्रांनो, ही कथा गतकाळाची आहे. मध्यवर्ती देशात एक अतिशय सुंदर शहर होते. त्या शहरात राधिका नावाची महिला तिच्या पती आणि सासूसोबत राहत होती. राधिका ही एक समर्पित स्त्री होती, जी ख्या धर्माचे पालन करण्यास तयार होती. राधिकाचा स्वभाव अतिशय प्रेमळ होता. तिने नेहमी इतरांना मदत केली. राधिकाचा पती हा दुकानदार, म्हणजेच त्याचे धान्याचे दुकान होते. लोकांना लागणाऱ्या वस्तू तो बाजारात विकायचा. राधिकाचे तिच्या पतीवर खूप प्रेम होते आणि ती त्याला देव मानून त्याची सेवा करायची. राधिका रोज लवकर उठून घराचं अंगण स्वच्छ करायची, मग रांगोळी काढून अंगण सजवायची. त्यानंतर ती घर स्वच्छ करायची, मग आंघोळ वगैरे करून तुळशीला पाणी द्यायची आणि देवी देवतांची पूजा करायची. अशा प्रकारे ती तिची दिनचर्या पार पाडत असे. राधिकाने कधीही कोणाचा अनादर केला नाही. ती सगळ्यांशी प्रेमाने बोलायची. राधिकाला पाहून सर्वजण म्हणायचे की ती Laxmi सारखे गुण असलेली स्त्री आहे. ती तिच्या कुटुंबाची किती छान काळजी घेते. याशिवाय राधिकाने दानधर्म करताना कधीही हात मागे घेतला नाही. कोणताही भिकारी तिच्या दारात आला तरी तिने त्याला भिक्षा न देता कधीही पाठवले नाही. उपाशीपोटी त्याच्या दारात आलेला पाहुणा पोटभर जेवूनच परतायचा. त्यामुळे त्यांच्या दारात आलेले सर्व भिकारी खूप आनंदित व्हायचे आणि त्यांना आशीर्वाद देऊन निघून जायचे. एवढेच नाही तर राधिकाने तिच्या शेजाऱ्यांनाही मदत करायची. तिच्या शेजारी राहणाऱ्या सर्व गरीब आणि दुःखी लोकांना ती रोज अन्न द्यायची. राधिका तिला वाटेल त्या वस्तू शेजाऱ्यांना काहीही विचार न करता देत असे. त्यामुळे राधिकाच्या शेजाऱ्यांनाही तिचा खूप आदर वाटायचा. ते म्हणायचे, अरे ही राधिका खरी देवी आहे. देवी अन्नपूर्णाने स्वतः राधिकेच्या रूपात जन्म घेतला आहे. पण लोकांचे असे म्हणणे ऐकून राधिकाला कधीच गर्व झाले नाही. ती त्या सर्वांशी आदराने आणि सन्मानाने बोलायची. मग एके दिवशी राधिकाची एक शेजारीण तिच्या घरी येते. राधिका म्हणते, ताई, आमच्या घरी तुझे स्वागत आहे. आज तू माझ्या घरी आलीस, तुला काही हवे असेल तर मला सांग, मी तुला नक्कीच मदत करेन.
ती म्हणाली, राधिका, आज माझ्या घरी अनेक नातेवाईक आले आहेत. मी त्यांच्यासाठी जेवण बनवत आहे, म्हणून मी तुमच्याकडे पोळ्या बनवण्यासाठी पोळपाट लाटणे, तवा आणि एक कढी मागायला आले आहे. जर तुम्ही मला दिले तर खूप चांगले होईल. काम पूर्ण झाल्यावर मी तुम्हाला परत करीन. राधिका म्हणाली, अहो ताई, यात कोणती मोठी गोष्ट आहे? आता मला या गोष्टींची गरज नाही. मी आता घेऊन येते. आणि राधिका सर्व साहित्य शेजारणीला देते. तेव्हा शेजारणी म्हणते, राधिका ताई, तुमचे खूप आभार झाले. आज तुम्ही माझे काम केले. माझ्या पाहुण्यांचे जेवण झाल्यावर मी या वस्तू परत करीन. राधिका म्हणाली, काळजी करण्यासारखे काही नाही. तू तुझे काम आधी पूर्ण कर. मग ती शेजारीण निघून जाते. काही दिवसांनी दुसरी महिला राधिकाच्या घरी येते. राधिकाही तिचे स्वागत करते आणि विचारते, ये ताई, आज इथे कसे येणे केले? काय झाले? संकोच करू नकोस. तुला काय हवे आहे का? मी तुला नक्कीच मदत करेन. तेव्हा ती बाई म्हणाली, राधिका ताई, माझ्या घरात खूप घाण झाली आहे आणि माझी केरसुणी तुटली आहे आणि तुटलेल्या केरसुणीने घर साफ कसे करू? घर साफ करण्यासाठी झाडू नाही, म्हणून मी तुमच्याकडे झाडू मागायला आली आहे. म्हणून कृपया मला तुमच्या घरातील झाडू द्या. मी माझे घर स्वच्छ करून तुम्हाला झाडू परत करीन. कोणताही विचार न करता राधिका म्हणाली, अहो ताई, तो फक्त झाडू आहे आणि झाडू देण्यात यात काय अडचण असू शकते? तुम्ही थांबा, मी आता तुमच्यासाठी माझ्या घरचा झाडू घेऊन येते. असे म्हणत राधिका घरात जाऊन झाडू घेऊन येते आणि ती बाई राधिकाच्या घरातून झाडू घेऊन निघते. त्यानंतर पुन्हा काही दिवसांनी एक महिला राधिकाच्या घरी येते आणि म्हणते, राधिका ताई, तू खूप दयाळू आहेस. मी तुझ्याबद्दल खूप ऐकले आहे आणि तू सर्वांना मदत करत राहते, म्हणून मी तुझ्याकडे एक छोटीशी मदत मागण्यासाठी आले आहे. राधिका म्हणते, अजिबात संकोच करू नकोस. तुला जे हवे आहे ते माग. माझ्याकडून होत असेल तर मी नकार देणार नाही. मी तुला नक्कीच मदत करेन. तेव्हा ती स्त्री म्हणते, राधिका, आज माझ्या मुलीला बघायला पाहुणे येत आहेत आणि माझ्याकडे तिला घालण्यासाठी एकही दागिना नाही की चांगले कपडे नाहीत. मी खूप काळजीत आहे, म्हणून कृपया मला काही दागिने आणि कपडे फक्त एका दिवसासाठी द्या. पाहुणे मुलीला पाहून गेल्यावर मी तुझे दागिने परत करीन. राधिका म्हणाली, ताई, काळजी करू नकोस. तुझी मुलगी माझ्या लहान बहिणीसारखी आहे. मी तिला नक्कीच मदत करेन.
मी तुला माझे दागिने आणि साडी नक्कीच देईन. मग राधिका आत जाते आणि दागिने साडी घेऊन येते आणि त्या शेजारच्या बाईला देते. ती खुश होऊन राधिकाचे दागिने आणि साडी घेऊन निघून जाते. मग पुन्हा एके दिवशी संध्याकाळी दुसरी बाई राधिकाच्या घरी येते आणि म्हणते, राधिका ताई, माझ्या घरी पाहुणे आले आहेत आणि माझ्याकडे चहा बनवण्यासाठी दूध नाही आहे, मला कृपया करून थोडे दूध मिळेल का? राधिका म्हणते, हो का नाही, यात काय मोठी गोष्ट आहे, मी आत्ताच देते. राधिका किचनमधून दूध आणून त्या बाईला आनंदाने मदत करते. राधिकाचा नवरा रात्री घरी येतो. जेवण वगैरे आटोपून घरातील सर्व जण झोपी जातात. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर त्यांना एक वाईट बातमी ऐकायला मिळते. एक माणूस धावत राधिकाच्या घरी येतो आणि तिच्या पतीला म्हणतो, अहो दादा, काल रात्री तुमचे दुकान कोणीतरी लुटले आहे. दुकानातील सर्व सामान गायब आहे. राधिकाचा पती अचानक घाबरतो आणि धावत त्याच्या दुकानात जातो. तिथे त्याचे सर्व सामान चोरीला गेलेले होते. हे पाहून तो दुःखी होतो आणि घरी आल्यावर राधिकाला सर्व काही सांगतो. राधिका हे सर्व ऐकून फार दुखी होते आणि म्हणते, तुम्ही काळजी करू नका, आपल्या घरात अजून इतके धन आहे की ज्यामुळे तुम्ही पुन्हा व्यवसाय सुरू करू शकता. मग जेव्हा राधिकाने तिच्या घरातील तिजोरी पाहिली तेव्हा ती पूर्णपणे रिकामी असल्याचे दिसून येते. त्यातील सर्व सामान चोरीला गेले होते. हे पाहून राधिकाला खूप वाईट वाटते. तिला समजत नाही की हे सर्व कसे झाले. राधिकाचा पती तिला खूप रागावतो आणि विचारतो, खरं सांग, आपल्या घरात ठेवलेले सगळे पैसे कुठे गेले? राधिका म्हणते, अहो, सर्व पैसे तर तिजोरीतच होते आणि मी घरीच होते, कोणी चोरले मला खरंच माहीत नाही. कृपया तुम्ही शांत व्हा, आपण नक्कीच काहीतरी उपाय शोधून काढू. राधिकाचा पती म्हणतो, तू जे इतर लोकांना आपल्या घरी बोलावून त्यांना खाऊ घालतेस, अनोळखी व्यक्तींना घरी बोलवतेस, हा त्याचाच परिणाम आहे. त्यांच्यापैकीच एकाने आपल्या घरातील सर्व पैसे चोरले आहेत. रागाच्या भरात राधिकाचा पती तिला वाईट बोलू लागतो. तिची सासू सुद्धा तिला खूप बोलते आणि म्हणते, तू कोणताही विचार न करता शेजाऱ्यांना घरातील वस्तू देतेस, कोणालाही मदत करतेस, त्यातील कोणीतरी हे सगळे पैसे चोरले आहेत. घरातले सगळे तिला वाईट बोलू लागतात. मग राधिका तिच्या पतीला सांत्वन देते आणि म्हणते, अहो, मी माझे काही दागिने आपल्या शेजारच्या बाईला दिले आहेत.
मी तिच्याकडून ते दागिने घेऊन येते. मग राधिका त्या गरीब शेजारणीच्या घरी जाते आणि पाहते की तिच्या घरी कोणी नव्हते. ती महिला देखील घर सोडून राधिकाचे दागिने घेऊन पळून गेली. राधिका निराश होऊन घरी परतते आणि तिच्या पतीला सर्व काही सांगते. राधिकाचे बोलणे ऐकून तिचा पती तिला ओरडून म्हणू लागतो, तू खूप मूर्ख बाई आहेस. तुझ्यामुळे घरातील सर्व संपत्ती आणि वैभव गमावले आहे. तुझ्या या देण्याच्या सवयीमुळेच आपल्यावर आज हे संकट आले आहे. आता तू या घरात राहू शकत नाही. तू आताच्या आता इथून निघून जा. राधिका म्हणाली, अहो, मला तुमच्याशिवाय या जगात कोणी नाही, मी कुठे जाऊ? राधिकाचा पती म्हणतो, तू कुठेही जा, पण इथे नको राहू, नाहीतर तुझ्यामुळे या घरात जे काही उरलेलं आहे ते सुद्धा सगळं उद्ध्वस्त होईल. राधिका तिच्या पतीला विनवणी करू लागली की असं बोलू नका, मी तुमच्याशिवाय राहू शकत नाही. पण राधिकाचा पती तिचं काही ऐकत नाही. आता तू या घरातून निघून जा आणि परत येऊ नकोस. तुला हवे तर नदीत उडी मारून आत्महत्या कर, पण आता तू माझ्यासोबत या घरात राहू शकत नाहीस. असे म्हणून राधिकाचा पती तिला घरातून हाकलून देतो. मग राधिका आपल्या पतीच्या घरातून रडत रडत निघून जाते. चालता चालता राधिका देवी लक्ष्मीच्या मंदिरात जाते आणि लक्ष्मीची प्रार्थना करते, हे आई, मी असे कोणते पाप केले आहे की माझी अशी अवस्था झाली आहे? हे Laxmi, मी रोज तुझी पूजा करायची, पण तरीही तू माझे घर का तोडलेस? कृपया करून मला सांग माते, मी असा काय गुन्हा केला आहे की तू माझ्यावर रागावली आहेस? मग राधिका तिथे बसून विचार करू लागली की माझा पती मला आता स्वीकारणार नाही, मग मी जगून तरी काय करू? माझ्या पतीची दुर्दशा माझ्यामुळे झाली असेल तर मला जगण्याचा काही अधिकार नाही. असा विचार करून राधिका आपल्या प्राणाची आहुती देण्यासाठी नदीकडे जाऊ लागते. राधिका नदीजवळ जाते आणि लक्ष्मीला प्रार्थना करते, हे Laxmi, आता मी माझा प्राण सोडणार आहे. जर मी तुझी पूजा करण्यात कमी पडली असेल तर मला क्षमा कर. मी माझ्या पतीशिवाय जगू शकत नाही. मी या नदीत उडी मारून माझ्या प्राणाची आहुती देत आहे. असे म्हणत राधिका नदीत उडी मारणार होती, तेव्हा त्या ठिकाणी साक्षात Laxmi मातेचे दर्शन होते. माता Laxmi राधिकाला म्हणते, थांब राधिका, हे तू काय करतेस? राधिकाने डोळे उघडले आणि पाहिले तर साक्षात देवी Laxmi तिच्या समोर उभी आहे. माता लक्ष्मीला पाहून राधिका खूप आनंदी होते आणि देवी लक्ष्मीला वारंवार नमस्कार करताना ती म्हणते, हे माते Laxmi, मला क्षमा कर, मी खूप मोठे पाप करणार होती. देवी Laxmi म्हणते, हे राधिका, मनुष्याने स्वतः आपला जीव घेणे हे मोठे महापाप आहे. देवाने तुम्हाला जे शरीर दिले आहे ते नष्ट कधीही करू नये. राधिका म्हणते, देवी Laxmi, माझा नाईलाज आहे, माझ्या पतीने माझा त्याग केला आहे.
आणि मी त्यांच्याशिवाय राहू शकत नाही, म्हणून मी माझे आयुष्य संपवत आहे. देवी लक्ष्मी म्हणते, राधिका, मला सर्व माहीत आहे आणि मला हे देखील माहीत आहे की तुझ्या पतीने तुला का सोडले आहे आणि हे सर्व काही तू केलेल्या चुकांमुळेच झाले आहे. तू नकळतपणे अशा तुझ्या काही गोष्टी दान केल्या होत्या की ज्यामुळे तुला तुझे घर सोडावे लागले. प्रत्येक बाई आपल्या घरच्या या वस्तू इतरांना देते तेव्हा त्यांच्या घरात मी वास करत नाही. मी त्या वस्तू सोबतच त्या घरातून निघून जाते. राधिका म्हणते, त्या कोणत्या वस्तू आहेत, कृपा करून मला सांगा. मी कोणत्या वस्तू दान केल्या आहेत की ज्यामुळे तुम्ही माझ्या घराचा त्याग केला आहे? देवी लक्ष्मी म्हणते, हे कन्या, आता तू लक्षपूर्वक ऐक. मी तुला अशा गोष्टींबद्दल सांगते की ज्या कोणत्याही स्त्रीने इतरांना देऊ नयेत, ज्यामुळे मी त्यांचे घर सोडून निघून जाते. तर सर्वात पहिली वस्तू म्हणजे पोळपाट, लाटणे आणि तवा. कोणत्याही स्त्रीने आपल्या घरातील पोळपाट, लाटणे आणि तवा कधीही दुसऱ्यांना देऊ नये. स्वयंपाकघरात या वस्तूंना सर्वाधिक महत्त्व आहे. या गोष्टींची शुद्धता नेहमी राखली पाहिजे. या वस्तूंपासून भगवान विष्णूला प्रसाद बनवला जातो आणि तव्यावर केलेली पहिली पोळी ही गायीला खायला दिली जाते. म्हणूनच या गोष्टी नेहमी स्वच्छ आणि शुद्ध ठेवाव्यात. हे इतरांना दिल्यास अशुद्ध होऊ शकतात आणि नंतर त्यांचा वापर केल्यास अशुभ परिणाम मिळतात. म्हणूनच राधिका, तुझ्या स्वयंपाकघरातील या वस्तू तुझ्या शेजाऱ्याला देऊन तू सर्वात मोठी चूक केली आहेस. पुढे माता लक्ष्मी म्हणते, हे राधिका, आता तू दुसरी गोष्ट ऐक. तुझ्या घरात ठेवलेला झाडू तू तुझ्या शेजाऱ्याला दिलास, ज्यामध्ये मी नेहमी वास करते. जी गोष्ट मला सर्वात प्रिय आहे, जी तू दुसऱ्याला दिलीस, मग मी तुमच्या घरात कसे राहू? जी स्त्री तिच्या घरातील झाडू दुसऱ्यांना देते त्यांच्या घराचा मी त्याग करते. झाडूमुळे घराची स्वच्छता ठेवली जाते आणि जिथे स्वच्छता असते तिथे माझा नेहमी वास असतो. राधिका, नेहमी लक्षात ठेव की झाडू अशा ठिकाणी ठेवावा जिथे कोणाची नजर झाडूवर पडता कामा नये. झाडू ही एक अत्यंत पवित्र मानली जाते. झाडूला कधीही पाय लागता कामा नये. माता लक्ष्मी म्हणते, राधिका, आता तिसऱ्या वस्तूबद्दल जाणून घे जी कोणत्याही स्त्रीने दुसऱ्या स्त्रीला देऊ नये. ते म्हणजे दागिने. दागिन्यात नेहमी माझा वास असतो. जी स्त्री आपले दागिने इतर स्त्रियांना देते तिच्या आयुष्यात दुर्दैव येते. आता मी तुला चौथ्या वस्तूबद्दल सांगते की कोणत्याही व्यक्तीने संध्याकाळनंतर पांढऱ्या रंगाच्या वस्तूंचे दान करू नये, परंतु तू संध्याकाळी दूध दान केले आहे. संध्याकाळी दूध दान केल्याने जीवनात संकट येते. संध्याकाळच्या वेळी पांढऱ्या रंगाच्या वस्तू दान केल्याने व्यक्तीच्या आयुष्यात अशुभ काळ येतो. देवी लक्ष्मी म्हणते, राधिका, आता मी तुला त्या सर्व गोष्टी सांगितल्या आहेत ज्या कधीही इतरांना दान करू नयेत.
या वस्तू इतरांना उधार किंवा वापरासाठी कधीही देऊ नये. राधिका म्हणते, देवी लक्ष्मी, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. मला या गोष्टींची माहिती नव्हती. मला क्षमा करा आणि आता मला प्रायश्चित्त करण्याचा मार्ग सांगा. देवी लक्ष्मी म्हणते, राधिका, तुला आधीच पश्चाताप झाला आहे, म्हणून आता तू तुझ्या घरी परत जा. मी तुझे सर्व वैभव आणि संपत्ती तुला परत करते. असे बोलून माता लक्ष्मी त्या ठिकाणाहून अंतर्धान पावते. मग राधिकाही देवी लक्ष्मीचे आभार मानते आणि त्या ठिकाणाहून घराकडे जाऊ लागते. तेवढ्यात तिचा पती तिच्या शोधात तिच्याकडे येतो. तो राधिकाकडे येतो आणि तिची माफी मागतो आणि म्हणतो, राधिका, मला माफ कर. मी तुला वाईट बोललो. तू प्रत्यक्ष देवीसारखी आहेस. लक्ष्मी देवीच्या कृपेने आपल्याला सर्व संपत्ती आणि वैभव परत मिळाले. ज्यांनी आपले सर्व काही चोरले होते त्या सर्वांनी आपले पैसे परत केले आहेत आणि तुझे नाव सांगून माफी मागितली आहे. हे ऐकून राधिका खूप आनंदी झाली आणि आपल्या पतीसह घरी परतली. देवी लक्ष्मीच्या कृपेने राधिकाच्या घरात पुन्हा सुखसमृद्धी येते आणि तेव्हापासून राधिकाने आपल्या घरातील या चार गोष्टी कधीही इतरांना दिल्या नाहीत. तर मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब चॅनेल नक्की करा. श्री स्वामी समर्थ.